शेती करायचं म्हटलं की शेतीला आवश्यक असतं तो म्हणजे रस्ता आणि पाणी. जर शेतीला रस्ता आणि पाणी नसेल तर शेती करणं अशक्य आहे. त्यामुळं लोकांचा तहसीलदाराशी संबंध जास्त येतो, कारण ज्यावेळेस आपल्याला एखाद्या नवीन रस्त्याची किंवा पाण्याची आवश्यकता असते तेव्हा आपण तहसीलदाराकडे जाऊन अर्ज करत असतो, किंवा एखाद्या व्यक्तीने जर आपला चालू जुना रस्ता जो असतो शेतीसाठीचा तो जर मोडला तरी देखील आपण तहसीलदारांकडे जाऊन मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे अर्ज करत असतो आणि तो अर्ज पूर्ण चालून तहसीलदार आपल्याला रस्ता मोकळा करून देत असतात. तसंच आपल्याला जर समजा आपल्या शेतीसाठी जर रस्ता नसेल तरी देखील आपण कलम एकशे त्रेचाळीस एम एल आर सीचे कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे आपण अर्ज करतो आणि नवीन रस्त्याची मागणी करतो, जो सर्वे नंबरवरून आपल्याला तहसीलदार रस्ता देत असतात. तसेच पाईपलाईन जरी आपल्याला पाहिजे असेल, काढायची असेल शेजारच्या रानातून तरीसुद्धा आपण तहसीलदारांकडे अर्ज करतो, किंवा आपली जरी पाईपलाईन एखाद्या व्यक्तीने खोडसाळ बुद्धीने जरी फोडली असेल त्याच्या क्षेत्रातून गेलेली तरी देखील आपण तहसीलदाराकडे पाईपलाईन दुरुस्तीसाठी अर्ज करून पोलीस प्रोटेक्शनमध्ये आपण ती पाईपलाईन दुरुस्त करून घेत असतो. परंतु ज्यावेळेस आपण अशा केसेस दाखल करत असतो त्यावेळेस बऱ्याच लोकांकडून असं ऐकायला मिळतं की तहसीलदारांनी जो निकाल दिलेला आहे हा चुकीचा दिलेला आहे. चुकीचा कसा, तर तहसीलदारांनी तो जो निकाल दिलेला आहे तो मॅनेज होऊन दिलेला आहे, किंवा तहसीलदारांचा जो तो तो जो व्यक्ती आहे समोरचा व्यक्ती तो त्याचे पाहुणे तहसीलदार लागत आहेत, किंवा त्याचा कोणतरी ओळखीचे तहसीलदार लागत आहेत, किंवा त्याचा एक पाहुणा आहे त्याचा तो मित्र हा तहसीलदार आहे, असं काही वेळेस ऐकायला मिळतं. किंवा काही वेळेस असं पण ऐकायला मिळतं की काही लोक म्हणतात की नाही नाही तहसीलदारांनी निकाल दिलेला नाही, त्याच्या हाताखाली जे काम करत असतात जे क्लर्क आहेत त्यांनी तो निकाल बनवलेला आहे आणि तहसीलदारांनी फक्त सही केलेली आहे आणि त्या व्यक्तीला हे समोरचे व्यक्ती जाऊन भेटलेत आणि ते भेटल्यामुळे तहसीलदारांनी तो तसा निकाल दिलेला आहे. मग अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या कानावर ऐकायला मिळतात आणि त्यावर प्रश्न निर्माण होतो की आपण अशा निकालाविरुद्ध डायरेक्ट तहसीलदारांवरच केस करू शकतो का? मग यासाठी आपण आता हे बघा, निकाल जर आपल्या विरोधात गेला तर आपण त्यावरती अपील करू शकतो, कोर्टामध्ये दावा दाखल करू शकतो, पण तो त्या केसच्या मेरिटवर आपण दावा दाखल करत असतो. पण समजा तहसीलदारावरच दावा दाखल करायची वेळ आली तर ते करता येईल का? तर तहसीलदारावर जर आपल्याला दावा दाखल करायचा असेल, सपोज that समजा की मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन खाली तुम्ही अर्ज केलेला आहे, तो त्याचा पंचनामा वगैरे तहसीलदाराने केलेला आहे, जागेवरून सगळं बघितलेलं आहे, दोघे दोन्ही बाजू म्हणून ऐकून घेतलेला आहे आणि तो निकाल दिलेला आहे, आणि तो निकाल तुम्हाला असं वाटत होतं की केस निकाल होईपर्यंत की तो निकाल माझ्यासारखाच होणार आहे, निकाल माझ्यासारखा, मा सगळे पुरावे माझ्यासार माझ्यासारखे आहेत, सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या आहेत, जाबजबाब माझ्यासारखे झाले, पंचनामा माझ्यासारखाच आहे, तर निकाल तो माझ्यासारखाच व्हायला पाहिजे, पण निकाल आपल्या विरोधात जातो. मग आपण जर समजा त्या निकालाविरुद्ध आपण सिव्हिल कोर्टामध्ये गेलो आणि सिव्हिल कोर्टामध्ये तहसीलदारला प्रतिवादी म्हणून केलं, त्या व्यक्तींना तर केलंच, प्लस तहसीलदारांना जर प्रतिवादी करून जर तहसीलदारांनी केलेला जो आदेश आहे हा चुकीचा आहे, त्यांनी तो त्यांच्यावर आपण ॲलिगेशन केलं, काहीतरी आरोप केले की त्यांनी अशा अशा पद्धतीने तो निकाल दिलेला आहे, तर तशी केस त्यांच्या विरुद्ध चालू शकते का?
तर उत्तर आहे नाही. कारण मामलेदार कोर्ट ॲक्टची कलम सव्वीसमध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तहसीलदार ॲज अ जज म्हणून म्हणजे जज म्हणून ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस त्यांनी जर काही निर्णय दिले असतील तर त्याच्या विरुद्ध तुम्ही कोणत्याही सिव्हिल कोर्टामध्ये दाद मागू शकत नाही. तसंच समजा जर तुम्ही आता एम एल आर सी एकशे त्रेचाळीस प्रमाणे जर अर्ज केला नवीन रस्ता मिळण्यासाठी, सर्वे नंबरच्या बांधावरून रस्ता मिळण्यासाठी जर अर्ज केला आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं वाटलं की निकाल माझ्यासारखाच होईल, सर्वे नंबरचीच मागणी आहे, माझ्या शेताला कुठलाही पर्यायी रस्ता नाही आणि तरी देखील तहसीलदारांनी तो आदेश दिलेला नाही, असं जर झालं म्हणजे आदेश तुमच्या बाजून दिला नाही, तर असं जर झालं तर त्यावेळेस तुम्ही कलम एकशे त्रेचाळीस सब क्लॉज चार प्रमाणे आपण सिव्हिल कोर्टामध्ये दावा दाखल करत असतो आणि त्या दावा दाखल केल्यानंतर आपण जर तहसीलदारांना पार्टी केलं त्यामध्ये प्रतिवादी म्हणून केलं, आता बघा आपण तहसीलदारांवर केस करू शकत नाही असं नाही, तहसीलदारावर आपण केस करू शकतो पण ती केस टिकल का किंवा तहसीलदाराविरुद्ध एखादा आदेश होईल का हे महत्त्वाचं आहे. आपण दावा दाखल करत असताना तुम्ही आता एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला जर तुम्ही त्यामध्ये पार्टी करत असाल तर तुम्ही सिनियर डिव्हिजनला दावा दाखल करू शकता किंवा एखाद्या व्यक्तीनं चुकीच्या आदेशामुळे त्याच्या रानातून रस्ता काढून दिला असेल, जो रस्ता निघतच नव्हता आणि त्यामुळे त्याचं पिकांचं नुकसान झालं म्हणून नुकसान भरपाईचा दावा तुम्ही तहसीलदारावर करत असाल की त्यांच्या आदेशाने त्यांनीच पुढे होऊन करून दिलेला आहे, तर तुम्ही दावा करू शकता पण दावा टिकल का हे महत्त्वाचं आहे. म्हणून जर तुम्ही एकशे त्रेचाळीस प्रमाणे सर्वे नंबरचा रस्ता मागणीतला असेल किंवा त्यात जर आदेश झालेला असेल त्या ॲक्टखाली आणि तुम्ही जर तहसीलदारांना पार्टी करत असाल तर त्यात सुद्धा तहसीलदाराविरुद्ध आदेश होऊ शकत नाही, कारण तहसीलदार हा जज म्हणून काम करत असतात आणि ज्यावेळेस जज म्हणून काम करत असतात त्यासाठी एक वेगळा ॲक्ट आहे जजेस प्रोटेक्शन ॲक्ट आणि जजेस प्रोटेक्शन ॲक्टमध्ये जजेससाठी जर ज्यावेळेस जज म्हणून एखाद्याने काम केलं, कारण कोर्टामध्ये एखादी केस आली तर एक गोष्ट एखादा व्यक्ती नाराज होत असतो आणि एखादा खुश होत असतो, म्हणजे कुणा एका कोणाच्या बाजूने निकाल होणार असतो, त्यामुळे नाराज होणारा व्यक्ती हा शंभर टक्के त्या व्यक्तीवर आरोप घेणारच आहे. जसं अंपायरचं काम असतं तसंच जजचं काम असतं, त्यामुळं ह्या गोष्टी होत असतात. त्यामुळं हा कायदा आणलेला आहे की कुणी व्यक्ती त्यांना ॲज अ जज म्हणून ज्यावेळेस काम केलेलं असतं तहसीलदारांनी, त्या मान्य तहसीलदाराविरुद्ध कोणी केस करू शकत नाही. त्यामुळं जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की कुठल्या तरी समोरच्या व्यक्तीने राजकीय वलय आणून किंवा पॉलिटिकल प्रेशर आणून तहसीलदाराकडे निकाल घेतलेला आहे किंवा मित्र आहे किंवा त्याच्या हाताखालचा व्यक्ती आहे तो मॅनेज झालेला आहे असं जर वाटत असेल तरी देखील तुम्ही त्या व्यक्तीला पार्टी करून त्यावरती केस करू शकत नाही. फक्त हा तसं काहीतरी घटना घडायला लागलेली आहे तर तुम्ही लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तुम्ही त्याच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी तुम्ही सापळा रचून वगैरे काही करू शकता, पण निकाल चुकीचा आहे आणि म्हणून तहसीलदारच चुकीचा आहे असं करून तुम्ही त्यांच्या विरुद्ध केस करू शकत नाही. त्यामुळे जर समजा तसं काय तुमच्या डोक्यात असेल की आपण तहसीलदारांना पार्टी करून त्याच्यावरती केस करू, नुकसान भरपाईचा दावा करू, तर तसं करता येणार नाही. तर कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.